नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अंकशास्त्रानुसार काही जन्मतारखेला जन्मणाऱ्या महिला जर तुम्हाला तुमचा जोडीदार म्हणून मिळाल्या असतील तर तुमचा भाग्योदय होण्याची शक्यता असते. अर्थात काही जन्मतारखांवर जन्मलेल्या महिला या लकी मानल्या जातात. कोणत्या आहेत त्या जन्मतारखा, चला जाणून घेऊया. स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटलं जातं. विवाह करून आल्यावर तिच्या पावलांनी घरात सौख्य, मांगल्य, भरभराट यावी यासाठी धान्याचं माप तिला ओलांडायला सांगितलं जातं. स्त्रीच्या सहकार्याने घरचं वातावरण बदलतं, प्रगती होते, सौख्य लाभतं. प्रत्येक स्त्री खरं तर गृहलक्ष्मी असते. लक्ष्मीच्या पावलांनी घरात येते आणि घरात आनंद पसरवते. पण त्यातही अंकशास्त्र ही एक प्राचीन विद्या आहे, जी व्यक्तीच्या जन्मतारखेच्या आधारे त्या व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्य सांगते. जन्मतारखेनुसार मिळणारा मूल्यांक हा त्या व्यक्तीचा स्वभाव आणि नशिबाची दिशा सांगत असतो. आणि विशेषतः महिलांमध्ये काही मूल्यांक आहेत ज्याचा प्रभाव त्यांच्या वैवाहिक जीवनावर अत्यंत शुभ मानला जातो. या मूल्यांकाच्या स्त्रिया त्यांच्या जोडीदाराशी फक्त सौंदर्य आणि प्रेम घेऊन येतात असं नाही, तर त्यांचं नशीब, समृद्धीसुद्धा वाढवतात. चला बघूया अंकशास्त्रानुसार कोणत्या मूल्यांकाच्या महिला सर्वोत्तम जीवनसाथी ठरतात ते. अशा नशीबवान असणाऱ्या स्त्रियांमध्ये मूल्यांक 1, मूल्यांक 3 आणि मूल्यांक 6 यांचा नंबर लागतो. पण आता मूल्यांक कसा काढला जातो आणि या मूल्यांकामध्ये कोणकोणत्या जन्मतारखा येतात ते बघूया. मूल्यांक 1 मध्ये जन्मतारखा येतात कोणत्याही महिन्याची 1, 10, 19 आणि 28. म्हणजे ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखांपैकी आहे त्यांचा मूल्यांक असणार आहे 1. मूल्यांक 3 कोणाचा आहे तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याचा 3, 12, 21 आणि 30 या तारखांना झाला आहे त्यांचा मूल्यांक आहे 3. आणि मूल्यांक 6 कोणाचा असणार आहे तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 या तारखांना झाला आहे त्यांचा मूल्यांक असणार आहे 6. आता या प्रत्येक मूल्यांकाविषयी बोलूया. सगळ्यात आधी मूल्यांक 1 विषयी, म्हणजे ज्या महिलांचा जन्म झाला आहे 1, 10, 19 आणि 28 तारखेला, या महिलांमध्ये नैसर्गिकरित्या शक्ती, नेतृत्व क्षमता, उत्कृष्ट आत्मविश्वास असतो. त्या स्वतंत्र विचारांच्या आणि दृढ इच्छाशक्तीच्या असतात. त्यांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी असतं. त्या आपल्या ऊर्जेने आणि सकारात्मकतेने पतीच्या जीवनात प्रगती आणि उत्साह घेऊन येतात. या महिला ज्या व्यक्तीच्या जीवनात येतात त्यांचं नशीब उजळतं, प्रगतीचे नवीन मार्ग उघडतात असं मानलं जातं. आता बोलूया मूल्यांक 3 विषयी. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 आणि 30 तारखेला झालाय त्या महिलांचा मूल्यांक असतो 3. आता मूल्यांक 3 असणाऱ्या महिला या मुळातच सकारात्मक असतात, सौम्यतेचं प्रतिनिधित्व करतात. या अतिशय आकर्षक, दयाळू आणि संवेदनशील स्वभावाच्या असतात. त्यांच्या स्वभावात एक प्रकारचं मांगल्य आणि शांतता असते. त्या त्यांच्या बुद्धीने आणि सौम्यतेने कुटुंबाला आधार देतात. या महिला त्यांच्या जीवनसाथीसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात आणि त्या वैवाहिक जीवनात स्थिरता आणि सौभाग्य घेऊन येतात. आता बोलूया मूल्यांक 6 बद्दल. अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला. मूल्यांक 6चा शुक्र हा स्वामी आहे आणि म्हणूनच शुक्र हा सौंदर्याचा ग्रह असल्यामुळे प्रेम, सौंदर्य, कला यांचं प्रतिनिधित्व करणारा आहे. त्यामुळे मूल्यांक 6 ज्यांचा आहे त्या महिला नैसर्गिकरित्या आकर्षक आणि चुंबकीय व्यक्तिमत्वाच्या असतात. अर्थात मॅग्नेटिक व्यक्तिमत्व. त्यांच्यामध्ये फॅशन सेन्स असतो, वागणूक मोहक असते. या महिलांना ज्योतिषशास्त्रात भाग्यवान मानलं जातं. त्या त्यांच्या जोडीदाराच्या जीवनात प्रेम, भौतिक समृद्धी आणि सफलता घेऊन येतात. त्यांच्याबरोबर राहिल्याने जीवनातील सुख, समृद्धी आणि संधी वाढतात अशी सुद्धा मान्यता आहे. तर मंडळी, ह्या होत्या त्या खास तारखा. या तारखेला जन्मणाऱ्या मुली भाग्यलक्ष्मी म्हटल्या पाहिजे, भाग्यवान म्हटल्या पाहिजे आणि ते त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांमुळेच. प्रत्येक महिला वेगळी असते, प्रत्येक महिलेमध्ये गुण वेगवेगळे असतात. त्यामुळे तुमची जन्मतारीख कुठलीही असली तरी तुमच्यात कुठला ना कुठला तरी खास गुण हा असतोच. धन्यवाद.